नागपूर विभागातील शिक्षक पदभरती घोटाळा, शालार्थ आयडी घोटाळ्याने राज्यात खळबळ उडाली आहे. या घोटाळ्याची व्याप्ती नागपूर विभागासह संपूर्ण राज्यात आहे. त्यामुळे राज्यातील बोगस शिक्षक पदभरती, शालार्थ आयडी प्रकरणाचा तपास एसआयटी मार्फत करावा. यात गृह, शिक्षण विभागातील निवृत्त अधिकारी आणि उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीशांचा समावेश करण्याची मागणी आमदार सुधाकर अडबाले यांनी विधानपरिषदेत तारांकित प्रश्नाद्वारे केली. या प्रकरणाची प्रशासकीय पोलीस विभागामार्फत चौकशी सुरू आहे. या प्रकरणाची व्याप्ती बघता राज्यस्तरीय एसआयटी नियुक्त करून यात IAS, IPS दर्जाच्या अधिकाऱ्यांसह न्यायालयीन वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात येणार असल्याचे शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी उत्तर देताना सांगितले.
तर या संपूर्ण बोगस नियुक्त्या, बोगस शालार्थ आयडियाची चौकशी करण्याकरता उच्चस्तरीय शालेय शिक्षण विभागामधून सचिव स्तरावरून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, सेवानिवृत्त IPS अधिकारी आणि सेवानिवृत्त झालेले उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांची चौकशी समिती नेमून, SIT नेमून या महाराष्ट्रामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि या बोगस भरती शालार्थ आयडीमध्ये जो मेन सूत्रधार आहे, शासनानं त्याला निलंबित केलं, अजूनही त्यांना अटक करण्यात आलेली नाही. आपण या ठिकाणी भारतामधून पाकिस्तानचे अड्डे उद्ध्वस्त करतो, परंतु आपल्याच भारतामध्ये, आपल्याच नागपुरामध्ये लपून असलेल्या त्या मेन सूत्रधाराला अजूनही अटक करण्यात आलेली नाही, ही शोकांतिका आहे. तर त्यांना किती दिवसामध्ये आपण अटक करणार? तिसरा मुद्दा, या घोटाळ्यात 18च्या वर अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलिसाची SIT नियुक्त केली, त्या SITनं या ठिकाणी अटक केलेली आहे, त्यांना आपण तात्काळ बडतर्फ करणार का? आणि त्यांच्या संपत्तीची आपण या ठिकाणी CIB ED मार्फत या ठिकाणी चौकशी करणार का? सध्या मी या तीन प्रश्न आपल्याला विचारतो. शेवटी परत माझ्याकडे दोन प्रश्न आहे, दोन प्रश्नाचे विचारण्याची मला संमती द्यावी.
माननीय मंत्री.
सन्माननीय सदस्य सुधाकररावजी अडबाले यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी स्वीकारलं की भारतात राहून पाकिस्तानचे अड्डे उडवतो, याच्याकरिता तुमचं अभिनंदन. दुसरा तुमचा विषय आता की ह्या प्रकरणात अधिकारी, जे अधिकारी, कर्मचारी, संस्थाचालक यांचे नड्डे कधी आवळणार, तर जे जे गुन्हेगार राहतील निश्चितपणे सखोल चौकशी त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आपल्या माहितीकरिता सांगतो की सध्याच्या स्थितीमध्ये संचालक दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली आपण चौकशी समिती त्या ठिकाणी गठीत केली होती आणि पोलीस विभागाचा देखील DCP दर्जाचा अधिकारी आपण पोलीस विभागात दोन्ही ठिकाणावरनं प्रशासकीय चौकशी देखील त्या ठिकाणी चालू आहे आणि पोलिसांमार्फत देखील त्या ठिकाणी चौकशी सुरू आहे.
आता आपण जी मागणी केली की अजून एक याची व्याप्ती पाहता, ह्या प्रकरणाची व्याप्ती पाहता याच्यामध्ये जो काही मोठा भ्रष्टाचार शासनाच्या निदर्शनास आला तर याच्यावरून निश्चितपणे लवकरात लवकर IAS दर्जाचा, IPS दर्जाचा आणि शक्य झाल्यास न्यायालयाच्या व्यवस्थापनातला देखील अधिकारी याची नियुक्ती करून एक राज्यस्तरीय SIT त्या ठिकाणी गठीत करणे.